लहू बोराटे या शिक्षकांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. केतनच्या जिद्दीला सलाम असं या व्हिडिओला कॅप्शन दिलेलं आहे. 2 महिन्यापूर्वी केतन हा शाळेत दाखल झाला होता, परंतु त्याच्यासोबत एक वाईट घडलेलं आहे. अक्षरशः शिक्षक आणि त्या विद्यार्थ्याच्या डोळ्यात पाणी आलं. चॅनलवरती नवीन असाल तर MM marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. असं केतनच्या आयुष्यात काय घडलेलं आहे ते शिक्षकांनी सांगितलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करताच अनेकांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा केतन हा 2 महिन्यांपूर्वी शाळेत दाखल झाला. त्याला मूळ अक्षरं वाचता येत नव्हती, खूप अडचणी येत होत्या. याचं कारण म्हणजे केतनची आई तो 3 वर्षाचा असताना त्याला सोडून गेली. केतन उशिरा का होईना पण तो शाळेत आला आणि त्यानंतर त्याची जिद्द पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. मला शिकायचंच आहे या उद्देशाने लहू बोराटे या सरांकडे तो आला आणि त्यानंतर त्याच्या अडचणी या शिक्षकांनी सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. त्यानंतर केतनला ते वाचायला लावतात आणि तो हळूहळू प्रगतशील होत आहे. ज्यावेळेस शिक्षक सांगतात की तो 3 वर्षाचा असताना त्याची आई गेली, त्यावेळेस अक्षरशः दोघांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अनेक लोकांनी केतनच्या जिद्दीला सलामच केलेला आहे.
महत्वाची गोष्ट, केतन 3 वर्षाचा असतानाच त्याची आई त्याला सोडून गेली.